पावसाळा सुरू होताच मुरबाड येथील म्हसा रोड बाजारपेठेवर गोड्या पाण्यातील वळगळीच्या माशांनी बाजारपेठ भरते. येथील भरणाऱ्या बाजारात गोड्या पाण्यातील मासे खरेदी करण्यासाठी ग्राहक गर्दी करू लागले आहेत. येथे अनेक प्रकारचे चवदार मासे मुरबाड बाजारपेठेत दाखल झाले असून हे मासे खरेदीसाठी एकच झुंबड उडताना दिसते. मुरबाडमधील या बाजारपेठेत गोड्या पाण्याचे मासे विक्रेते विक्रीसाठी बसू लागले आहेत. बारावी धरण, काळू नदी यासारख्या पाण्यातून आणि परिसरातून आणलेले मासे विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात येत असल्याने ग्राहकांची मोठी गर्दी दिसून येते. खाऱ्या पाण्यातील मासेमारीला बंदी असल्याने गोड्या पाण्यातील मासे खाण्यासाठी खवय्ये मोठ्या प्रमाणात पसंती देत असल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येते. पावसाळ्यात जाळ्यात अडकणारे मासे हे चवदार असतात, त्यामुळे त्यांची खरेदी करण्यासाठी अनेक ग्राहक येतात. पावसाळा सुरू झाला की माशांच्या पोटामध्ये गाभोळीने अंडी भरलेली असतात. असे मासे खाण्याकडे अधिक कल खवय्यांचा असतो. हे मासे काही ठराविक काळ सापडत असल्याने त्यांना पकडून आणण्यासाठी आदिवासी समाजाचे लोक दिवस रात्र एक करताना दिसून येतात. हे मासे जास्त चवदार असल्याने त्यांच्या खरेदीसाठी मुरबाडच्या नाक्यावर येतात. दुपारपासून आदिवासी लोक नदीमधील मासे मुरबाडच्या म्हसा रोडवर टोपलीमध्ये आणलेले विक्रीसाठी ठेवतात. माशांसोबतच खेकडे देखील बाजारात विक्रीसाठी आल्याने मांसाहारी मंडळी भलतीच खुश दिसत आहेत. या गोड्या पाण्याच्या वळगणीच्या माशांमध्ये पाता मासा, वाव, मळ्याचे मासे, चिचे मासे अशा प्रकारचे मोठे मासे मोठ्या प्रमाणात ग्राहक हे खरेदी करताना दिसून येतात.